Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
प्रथमं शैलपुत्री च, द्वितीयं ब्रह्मचारिणी, तृतीयं चन्द्रघण्टेति, कुष्माण्डेति चतुर्थकं, पञ्चमं स्कन्दमातेति, षष्ठं कात्यायनीति च, सप्तमं कालरात्रीति, महागौरीति चाष्टमं, नवमं सिद्धिदात्री च, नवदुर्गाः प्रकीर्तिता। ॐ।
तो चक चक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, तो चक चक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, माझ्या हाताने घातला होता माझ्या लाडक्या गणाचा, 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 तो चक चक सोन्याचा.
अरे नखवा, अरे नखवा, नखवा, अरे नखवा, आज दर्या खवळलाय भारी, आज दर्या खवळलाय भारी. जरा जपून चालव होरी, जरा जपून चालव होरी, जरा जपून चालव होरी र नखवा, जपून चालव होरी. अरे नखवा, अरे नखवा.
मांडव नागाचा समिंदरा, सुखाने ठेवील घरादारा. मांडव नागाचा समिंदरा, सुखाने ठेवील घरादारा.
आई तुझ्या चरणी आभाळ धरणी येऊन विसावले. देवादिकांचे संकट जाई ग हरुणी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू, सारा संसार तू, नाद झंकार तू, सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.